आईचा मृतदेह नऊ तास स्मशानभूमीत ठेवला, मुली संपत्तीसाठी लढत राहिल्या. स्मशानभूमीत हाय व्होल्टेज ड्रामा. मथुरेतील मसानी येथील स्मशानभूमीतून मानवतेला लाजवेल अशी ही घटना समोर आली आहे. पंच्याऐंशी वर्षीय महिला पुष्पा यांच्या मृत्यूनंतर तिच्या तीन मुलींमध्ये जमिनीच्या हक्कावरून भांडण सुरू झाले आणि अनेक तासांपर्यंत महिलेचे अंतिम संस्कार होऊ शकले नाही. स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यासाठी आलेले पंडितही मैदानातून आठ वेळा परतले. स्मशानभूमीत अनेक तास मुलींचे नाट्य सुरू होते. त्यामुळे अखेरच्या प्रवासाला निघाले लोक आणि मृतांच्या कुटुंबियांची चिंता वाढली. नंतर स्टॅम्प आणून जमिनीचे लेखी वाटप झाल्यावर अंत्यसंस्कार पूर्ण करता आले. मृत पुष्पा यांना मुलगा नसल्याची माहिती आहे. त्यांना फक्त तीन मुली आहेत. मिथिलेश, सुनीता आणि शशी अशी त्यांची नावे आहेत. गेल्या काही दिवसांपासून पुष्पा ही मोठी मुलगी मिथिलेश यांच्या घरी राहत होती. मिथिलेशने आपल्या आईला समजावून सुमारे दीड बिघा जमीन विकल्याचा आरोप आहे. दरम्यान पुष्पा यांचा मृत्यू झाला. अशा परिस्थितीत मिथिलेशच्या कुटुंबियांनी पुष्पा यांचे पार्थिव अंत्यविधीसाठी मसान येथील मोक्षधाम येथे नेले. याची माहिती पुष्पा यांच्या इतर दोन मुली सुनीता आणि शशी यांना समजताच त्यांनीही स्मशानभूमी गाठली. मोठ्या बहिणीला दोष देऊन त्याने आईचा अंत्यविधी थांबवला. आईच्या मालमत्तेच्या वाटणीवरून दोन्ही महिलांचे मिथिलेशशी भांडण सुरू झाले. आईची उरलेली संपत्ती त्यांच्या नावावर करा तरच ते अंतिम संस्कार करू देतील अशी मागणी सुनीता आणि शशी करू लागले, पण मिथिलेशला हे मान्य नव्हते. स्मशानभूमीत काम करणाऱ्या लोकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. अखेर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास तिन्ही बहिणीमध्ये लेखी करार करण्यात आला, ज्यामध्ये मृताची उर्वरित मालमत्ता शशी व सुनीता यांच्या नावे करण्यात येईल असे लिहिले होते. त्यानंतर अंतिम संस्कार करण्यात आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Masani, Mathura.